नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या साडेसात वाजले ते आणि माझा इकडे चालू आहे स्वयंपाक. आज केली वाटाण्याची उसळ मुलांना डब्याला. उसळ झालीच म्हणून समजायची. आणि इकडं वांग चिरले, वांग्याची भाजी करायची पातळ. पाणी गरम करायला ठेवले आणि लाईट काही नाही आहे, त्याच्यामुळे खलबत्त्यामध्ये खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर बारीक करून घेतले आता. आणि बाहेर झाले मुलांचा कालवा बाटल्या भरण्याला आणि आंघोळीला. शाळेत जायचे साडेसात वाजले ते, त्यामुळे उशीर होते मुलांना. आणि दोन तीन दिवस झालं माझा व्हिडिओ आला नाही, कारण का माझी तब्येत जरा बरी नव्हती. आज जरा बरं वाटते, त्याच्यामुळे किचनमध्ये स्वयंपाक करायला आले मी. तर दोन दोन दिवस झालं वर्षाने सगळं केलं आणि चला आता स्वयंपाक करून घेऊया. झालं आता आणि इकडे चालू आहे माझ्या चपात्या करायला. मुलांचा डब्बा ती भरून झालं आणि आता बाकीच्यांना राहिलेल्यांना चपात्या करून घेते. दिवस बराच वर उगून आलेला आहे. सगळा स्वयंपाक तर आता सगळा स्वयंपाक झाला आणि उपीट खाऊशी वाटलं म्हणून आता इथं कांदा, कोथिंबीर, मिरची बारीक चिरून घेतली, लसूण थोडासा ठेचून घेतला आहे आणि आता इथं थोडासा रवा भाजून घ्यायला लागले. उपीट करून घेते. तर फोडणी दिली आता मी, कांदा चांगला परतून घेते, त्यामध्ये हळद टाकली आणि इथं पाणी गरम करायला ठेवलं होतं. चला आता ह्याच्यामध्ये जो आपण भाजलेला रवा आहे ते टाकून घेते आणि चवीनुसार मीठ टाकते. आणि आता हलवून घेते एकदा परतून, मग पाणी वरती त्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं. तर उपीट खाण्यासाठी तयार झाले आणि इकडं चहा ठेवलाय. तर घरची सगळी कामं झाली आता आणि इकडं भांडी घासून आणली, ती फरशी पुसून घेतली, कपडे भांडी झाली, सगळं काम आवरून झालं आणि आता निघाले माळावर. आज राहिलेलं ककडीचं फाउंडेशन करायचं आहे आपल्याला. दोन दोन तीन दिवस झालं रानात काय जाणं होईना. चला तर मग जाऊया आता.
तर आता आली आहे माळावर आणि इथं बघा आपली ककडी किती छान अशी फुटून आली. दोन दोन पानं आली ती ककडीला, दोन कुठं तीन, अशी चांगली ककडी आली उगून. तर पाटीवरल्या पंपाने फवारायला चालू आहे आणि इकडं फाउंडेशन करायचं राहिले आठ वळी आणि इकडं बऱ्याच वळी आपल्या झाल्या त्या, आठ नऊ वळी झाल्या त्या आपल्या करून. आणि इकडं आता फवारून घ्यायचं चालू आहे. सकाळ आले ते औषध सोडले, फवारून घेतले. तुम्हाला ककडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. हे बघा ककडी आपली, ककडीची जात आहे नामधारी. नामधारी आपली पहिल्या वरच्या तुकड्यात होती तसलीच ककडी आली. आता मी तार हातरून घेते, मग परत हा फाउंडेशन करायला सुरुवात करू. तार हातरून घेते आधी सगळ्या. तार हातरून झाल्या आणि फवारायचं पण झालं. आणि आता औषध सोडायला लागले ते टमाट्याला. फाउंडेशन करायचं कॅन्सल झालं, निघाले तुरी करा ह्याने औषध सोडून तेवढं. चला आता घरी निघालो. आता घरापासलं थोडंसं काम राहिलं तेवढं करू आणि दळण पण करायचं आहे गव्हाचं. हा त्याला दिलं करायला थोडं. चला आता जाऊया घरी. माळावरनं घरी आलो आता, कपडे ती वाळले ती काढली आणि दळण नीट करून झालं आत्याचं. आणि आता आम्ही इथं गहू गव्हाचं वाल फिरवायला लागली आहे खाली. लसणावर पाणी लावले, लसूण कसा टवटवीत दिसतोय खुरपल्यावर. पाणी सोडले आज, सगळा लसूण बसला होता, आता उभा राहिलाय. हे पाणी बहुत चांगलं भिजले ते लसणाचं. तर आता धार काढून आणली आता आणि आता सकाळचं आणि रात्रीचं दूध तापून घेते. आधी हे तापवते आणि परत मग त्यामध्ये हे तापवते. दोन्ही चांगली तापून ठेवली की मग नासत नाही ती. चला मग दूध तापून घेऊया. आता दूध तापाय ठेवलं आणि इथं चहा ठेवला आता. तर आता बाहेरची सगळी कामावरून झाली, चहा झाला आणि आता सात वाजत आले ते. आणि इकडे चालू आहे आमचा स्वयंपाक. इथं भाजी तयारी चालू आहे आज, बटाट्याची भाजी. आणि इकडं पीठ मळून घेतलंय, चपात्या करून घेते आता मी पटकन. चपात्या करून झाले ते माझ्या. आणि इकडं एक ज्वारीची भाकर केली आजीसाठी. आजीला चपाती काय आवडत नाही, त्यामुळं चपाती जरा पचायला जड असते, त्यामुळं ज्वारीची भाकर केली. आणि इकडं चालू आहे भजी करायला आजीसाठी, कांद्याचं भजी करायचे तर आता.
काय भजी करते.
म्हणजे मला एक बजे
हं? घेते थांब.
दी लावायला दे ना.
घे.
पडून नीट घे.
भजे करून झालं आता. आता मुलांसाठी बटाट्याचे भजे करायचे. इथे पीठ करायचं चालू आहे. बटाटे चिरून घेतलेत बारीक पातळ चकत्या. चला आता बटाट्याचे भजे करून घेऊया. आणि आता बटाट्याचे भजे सोडलेत. हे भजे करून झाल्यावर थोडंसं पीठ राहिलं होतं, त्याची एक बेसन पोळी केली आता. आणि आता चला जेवण करायला नेऊया सगळं हॉलमध्ये. टी व्ही बघत बघत जेवण करूया. आता सगळा स्वयंपाक झाला आता आणि आता आम्ही सगळेजण जेवण करायला बसणार आहे.